डोके चालवा आणि अर्थपूर्ण शब्द बनवा. अर्थपूर्ण शब्द बनवा मराठी. या व्हिडिओमध्ये काही अक्षरं दिलेले आहेत, तर त्या अक्षरापासून उलटसुलट अक्षरापासून शब्द बनवायचा आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अक्षर आहे ट, क, ना. ट, क, ना या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवा, कॉमेंटमध्ये लिहा. तर उत्तर आहे नाटक. पुढील उलटसुलट अक्षरापासून शब्द बनवा. का, प, र, त्र. का, प, र, त्र. का, प, र, त्रपासून अर्थपूर्ण शब्द कमेंटमध्ये लिहा. तर उत्तर आहे पत्रकार. पुढील उलटसुलट अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. अक्षर आहे न, ना, सॉरी, न, नी, थ. न, नी, थ. न, थ, नी. पुढील अक्षरापासून शब्द बनवा. हा, शी, र. हा, शी, र, स. फाशी रस. उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर उत्तर आहे शिफारस. पुढील शब्द बनवा. अक्षर आहे मा, ती, न, श. मा, ती, न, श. अर्थपूर्ण शब्द बनवा. तर उत्तर आहे शक्तिमान. अशा पद्धतीनं हे शब्द बनत आहे. पुढील उलटसुलट अक्षरापासून शब्द बनवा. ज, व, न, र, द, दा. ज, व, न, र, दा. अर्थपूर्ण शब्द बनवा आणि कमेंटमध्ये लिहा. ज, व, न, र, दा म्हणजेच वजनदार. डोके चालवा आणि अर्थपूर्ण शब्द बनवा. पुढील शब्द बनवा. अक्षर आहेत ढ, गा, व ढगाव. तर अर्थपूर्ण शब्द त्याचा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील आहे श देवी. श देवी अर्थपूर्ण शब्दाचं उत्तर होतं आहे विदेश.